विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा विठू नामाचा जयघोष करत पंढरपूरच्या दिशेने पायी मार्गक्रमण करणाऱ्या वारकऱ्यांना येथील जय बजरंग मंडळ व विंचूरकर ग्रामस्थांच्या वतीने मोफत पुरी भाजीचं वाटप करण्यात येत आहे. दिंडी मार्गावरील बरड, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, भेंडी, शेवगाव, वाखरी आदी ठिकाणी दररोज सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत मोफत पुरी भाजीचं वाटप करण्यात येत आहे. 58 तेल डबे, 40 कट्टे गहू व 35 कट्टे बटाटे, 40 कट्टे गहू आटा व 35 कट्टे बटाटे आदी शिधा घेऊन सुमारे 70 ते 80 महिला व पुरुष स्वयंसेवक वाजत गाजत पंढरपूरकडे रवाना झाले आहेत. येथील सामाजिक कार्यकर्ते देवीसिंग परदेशी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या उपक्रमाचे 19वे वर्ष असून उत्तरोत्तर प्रतिसाद वाढत आहे. पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या स्वयंसेवकांच्या वाहनांचे बोकडदरे येथील भारतमाता आश्रम स्वामी जनेश्वरानंद यांच्या हस्ते पूजन करून स्वयंसेवकांना निरोप देण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, विंचूर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.